महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सवाला एक मे ते बारा मे या कालावधीपर्यंत सुरुवात झाली आहे. संस्कार सेवाभावी संस्थेच्या वतीने या आंबा महोत्सवाचं संयोजन करण्यात आलं आहे. गावदेवी मैदानात सध्या हा आंबा महोत्सव सुरू झाला आहे. एक मे ते बारा मे या कालावधीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा आंबा महोत्सव नसून हा ही चळवळ आहे असं आमदार श्री संजय केळकर यांनी सांगितलं. एकीकडे आंबा उत्पादन शेतकऱ्यां आंबा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही, दुसरीकडे ग्राहकाला मात्र चढ्या दराने आंबा विकत घ्यावा लागतो. त्यामुळे बऱ्याचदा ग्राहकाचा कल आंबा विकत न घेण्याकडे असतो आणि भाव मिळत नसल्याकारणाने आंबा उत्पादक शेतकरी मात्र गरीब राहतो. ही दरी लक्षात आल्यानंतर आमदार श्री संजय केळकर यांनी या आंबा महोत्सवाला सुरुवात केली आणि बघता बघता हा आंबा महोत्सव ठाणेकर नागरिकांमध्ये चांगलाच लोकप्रिय झाला. दरवर्षी कोट्यवधी रुपयांची आंबा विक्री या ठिकाणी होत असते. अनेक आंबा उत्पादक शेतकरी या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात. अनेक ग्राहक या आंबा महोत्सवाची वाट बघत असतात आणि आंबा महोत्सवातच खरेदी करत असतात. उत्कृष्ट दर्जाचा आंबा अतिशय योग्य भावामध्ये या ठिकाणी मिळत असल्याकारणाने ग्राहक आणि उत्पादक ह्या दोघांनाही या ठिकाणी येण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस असतो.
चौथं वर्ष आहे एक्झिबिशनला येतो आहे आणि आम्ही ठरल्याप्रमाणे दरवर्षी एक्झिबिशनला आल्यानंतर मयेकरांकडनं आंबे घेतो, पण यावेळेस डिफरंट चॉईसेस बघितलेत आणि खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन अरेंज केलं आहे.
हा देवगड हापूस आंबा आहे, रत्नागिरीचा आंबा आहे, पण जास्त करून देवगड आणि पायरी पण असते. पायरीला चा मा मागणी भरपूर असते आणि देवगड हापूस आंबा हे त्या लोक जास्त करून अं, घ्यायला येतात.
अतिशय वेगवेगळ्या व्हरायटीचे आंबे आणि वेगवेगळे स्टॉल्स आहेत. आंब्यांचे तर वेगळे प्रकार आहेतच, पण एक इथे वेगळा स्टॉल आहे मिलेट्स कुकीज, म्हणजे नाचणी, ज्वारी, बाजरी, वरी, राजगिरा याच्यातले बिस्किट्स गुळातली किंवा ज्वारीचा चिवडा, अशा पद्धतीचा पण स्टॉल आहे आणि खूप इंटरेस्टिंग आहे सगळं. एक छान बरीचशी व्हरायटी आहे इथे आणि बरं वाटतं.
गेले दोन तीन वर्ष आहेत. छान होत, छान आहेत.
काय फरक आहे इतर बाजारपेठांमध्ये आणि इथे?
इथे अ, आंब्याची क्वालिटी चांगली आहे आणि बेसिकली सगळ्या कोकणातून आलेले लोक आहेत. आंबा हा हापूस कोकणातूनच येतो, त्यामुळे ओरिजिनल आंबा आपल्याला मिळत असेल.
अ, एकदम सुरेख एक्झिबिशन आहे आणि खास करून यांचं अ, पारिजात हापूस आंबा सेंटर आमच्या ओळखीचेच आहेत, मुलुंडमधलेच आहेत ते पण. अ, त्यांचे आंबे सुरेख असतात, त्याच्यामुळे आम्ही व्हिजिट केलं. अ, पर म्हणजे असं बोलायला गेलं तर सगळीकडे आंबे चांगलेच आहेत, पण आम्ही प्रत्यक्ष इकडे यांना भेट दिली आणि त्यांच्याकडून आंबे घेतले. संध्या.
आंबा पिकतो, रस गळतो.
कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि थेट शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो, रंग गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.